श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दोन ते तीन दिव तीन दिवस होऊन गेले व्हिडिओ आले नाही. तुम्ही मला तुम तुम्हाला माझी थोडीशी तरी आठवण आली का नक्की सांगा. मला तर सगळ्यांची खूप सारी आठवण झाली, कारण थोड्या वेळ जरी आपण एक पाच दहा मिनिटं जरी कनेक्ट झालो तरी असं वाटतं की हो, मी सगळ्या माझ्या लाडक्या फॅमिलीपर्यंत पोहोचत आहे. मात्र जरा जरी गॅप टाकला तरी असं वाटतं की माझं काहीतरी चुकत आहे. म्हणजे मला एक अशी चुनचुन लागते की आपलं आज काहीतरी राहून गेलंय. जसं की आपण आपल्या व्यक्तीला खूप दिवस भेटलो नाही की आपल्याला जसं आपल्याला जीवाला त्रास होतो तसं काहीतरी जाणवलं मला. पण खरं सांगते की मला ब्रेक अत्यंत जास्त महत्त्वाचा होता. सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वर्ष दोन वर्षात माझ्या आयुष्यात जी उथळपुथळ झाली त्यामुळे मला आत्ता थोडा सगळ्यातून ब्रेक घेणं खूप जास्त गरजेचं होतं आणि त्यामुळं एक खूप सुंदर फ्रेश असं मला आज वाटत आहे. आजपासून आपली नित्य नियमानं व्हिडिओला सुरुवात होईल. व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येत नाहीये का नक्की सांगा. तसं जर होत असेल तर एकदा अनसबस्क्राईब करायचं, पुन्हा सबस्क्राईब करायचं, शेजारी एक घंटीचं बटन दिसेल ते दाबायचं आणि खाली ऑलवर क्लिक करायचं, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आपल्या चॅनेलवर स्वामी सेवा, ज्योतिषशास्त्रीय उपाय, वास्तुशास्त्रीय उपाय, अंकशास्त्रीय उपाय असे अनेक सारे उपाय आणि सेवा दिल्या जातात. स्वामी सेवा सुद्धा सांगितल्या जातात. त्यामुळे आपल्या व्हिडिओला नक्कीच अगदी जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच दिवस म्हणजे खूप जास्त दिवस येणारा हा प्रश्न आहे की ताई, घरामध्ये स्वामींची मूर्ती कशी असावी, घरात किती स्वामींच्या मूर्ती असाव्यात, घरात फोटो मूर्ती असं दोन चार प्रमाणात चालतात का, एकाच वेळेस दोन गुरूंची दोन दैवत देवघरामध्ये ठेवले तर चालते का? तर आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदाच आपण स्वामींच्या म्हणजे महाराजांच्या मूर्तीबद्दल बोलूया. हे बघा, महाराजांची मूर्ती म्हणजे शोपीस नव्हे. हे मला सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगायचं आहे की महाराजांची मूर्ती म्हणजे पावित्र्य, महाराजांची मूर्ती म्हणजे एक आपला आत्मा की ज्याच्यामध्ये पावित्र्य राखणे अत्यंत जास्त गरजेचे आहे. महाराजांची मूर्ती कशी असावी या संदर्भातला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देते की महाराजांची पितळी अर्थातच पंचधातूची मूर्ती देवघरामध्ये असावी. बाकी ग्रेनाईट कुठल्याही म्हणजे अगदी मार्बल तुम्हाला वॉशेबल सांगतात, त्या कुठल्याही मूर्ती देवघरात नसाव्यात. त्यामध्ये देवत्व निर्माण होत नाही, त्याच्यातल्या ऊर्जा, त्याच्यातल्या लहरी तुमच्यापर्यंत पोचत नाहीत आणि तशा मूर्तींमध्ये देवत्वच नसते. मुळात पंचधातू, पितळ, संगमरवरी आणि संगमरवरी किंवा मोठ्या मूर्ती, ज्या आता माझी हॉलमधली महाराजांची मूर्ती आहे, परी महाराजांची मूर्ती आणि जरा दोन मिनिटं हॉलमधली आणि देवघरातली पण आहे. आता तुम्हाला दोन्हीतला फरक दाखवते. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, नक्कीच मोठा होईल, मात्र व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, कारण ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. आणि हल्ली मार्केटमध्ये महाराजांच्या इतक्या साऱ्या मूर्ती आल्या की लोकांचा गोंधळ होतो की महाराजांची नक्की कशी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असावी. आता हे बघा, सगळ्यात नामांकित मूर्ती सध्या ही वरद हस्त म्हणून प्रचलित आहे. मान्य आहे, ही मूर्ती खूप सुंदर आहे, सुबक आहे, रेखीव आहे. आता माझ्याकडे स्वतःकडे महाराजांची ही एक मूर्ती आहे. ही मूर्ती मी कुठे ठेवते, कशी ठेवते, या मूर्तीचं महत्व काय किंवा कसं, लगेच जागेवर ठेव बाळा. हम्म, हे थांब जरा, दोन दोन मिनिटांनी इथं ठेवते. आणि थांब, नाही असू दे. ही माझी ही एक मूर्ती आहे माझ्याकडे आणि ही एक मूर्ती आहे माझ्याकडे. हे बघ, महाराजांच्या या दोन मूर्ती माझ्याकडे आहेत आणि महाराजांचा फोटो असू दे, महाराजांचा फोटो माझ्याकडे आहे. आता देवघरात या पद्धतीचीच मूर्ती असावी, आपल्या तळहातापेक्षा मोठी नसावी. आता हे बघा, माझ्या तळहातापेक्षा ही खूप लहान मूर्ती आहे, अगदी एवढी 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 आणि एवढी, म्हणजे ही तीन इंचा चार इंचापेक्षा मोठी मूर्ती देवघरात नसावी. अशी साधी सिंपल, ज्यामध्ये आपण देवत्व हे घालू शकतो, प्राणप्रतिष्ठा करू शकतो. प्राणप्रतिष्ठा कोणत्या मूर्तींना करू शकतो हे आधी मी तुम्हाला सांगते. आणि ही माहिती संपूर्ण शंभर टक्के खरी अभ्यासपूर्वक केलेली आहे. मातीच्या मूर्ती, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती किंवा चित्रविचित्र मूर्ती अशा खरंच देवघरात कुठल्याच देवाच्या ठेवू नका. असं नाही मी तुम्हाला सांगत की महाराजांच्या ठेवू नका. आता बरेच जण सांगतात की या मूर्तीवर अभिषेक करा, पंचामृत लावा, ह्याला अत्तर लावा, पण या मूर्ती कालांतरानं खराब होतात. आणि ह्या ज्या मूर्ती आहेत, म्हणजे या आता ही पितळी अर्थात थोडीशी पंचधातू अशी मिक्स मूर्ती आहे, या मूर्ती तुम्ही पंधरा वीस पंचवीस तुमच्या दोन पिढ्या ही मूर्ती राहू शकते. आणि एकदा आपण गुरुजींना बोलवून यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून घेतली की हे कायमस्वरूपी ह्यातल्या ऊर्जा लहरी आपल्यामध्ये यांची सेवा करताना आपल्यापर्यंत पोहोचतात. म्हणून पितळी पं पितळी किंवा चांदीची ह्या दोन धातू सोडून कोणत्याही प्रकारच्या मूर्ती देवघरात चुकूनही ठेवू नका, ते तुमच्यासाठी योग्य नाहीये. म्हणजे त्यातून काही तुमचं नुकसान होईल का? नाही. पण जे देवत्व म्हणतो आपण, तुम्ही मला सांगा, तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती, आपल्या कुलदेवीची मूर्ती अशा पद्धतीची ठेवता का? सांगा मला. बाळकृष्ण असा ठेवतो का आपण देवघरामध्ये? नाही की नाही? मग आपण महाराजांची मूर्ती अशी ठेवली पाहिजे का? तर याचं उत्तर आहे नाही. या ज्या मूर्ती आहेत, आता ही वरदहस्त मूर्ती आहे किंवा वेगवेगळ्या अजून काय काय अशा येतात किंवा हातात मणी असलेल्या येतात, अशा ज्या मूर्ती आहेत या धातूमधल्या, त्या मूर्ती फक्त आणि फक्त हॉलमध्ये त्याची स्वतंत्र जागा करा आणि तिथे ठेवा. त्यामध्ये देवत्व आणू नका. त्याची कोरडी पूजा करा. कोरडी पूजा म्हणजे ओल्या कपड्याने, कोरड्या कपड्याने रोज मूर्ती पुसून घ्या. चंदन टिळा सुद्धा त्याला लावण्याची गरज नाहीये. फूल वाहा, धूप उदबत्ती दाखवा, लावलं तरी कोरडी चंदन पावडर लावा, अशी त्याची पूजा करा. आणि ही जी आपली मूर्ती आहे, रोज जरी तुम्ही एकशे आठ वेळा ह्याचा पाणी, पंचामृत पाणी असा अभिषेक केलात, दर गुरुवारी अभिषेक केलात, आयुष्यभर अभिषेक केलात, एकदा गुरुजींना बोलून सांगितलं की आमच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून द्या किंवा मी तुम्हाला स्वतः अभिमंत्रित करून देते, त्यानंतर आयुष्यभर तुम्हाला ती मूर्तीची सेवा करायची आहे. असं नाही की मूर्ती घरात आणून ठेवल्या आहेत म्हणून त्या तशाच ठेवायच्या नाही. तुमचा पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की महाराजांची कोणती मूर्ती देवघरात असावी. एवढ्या मूर्ती देवघरात ठेवणं रुजू नाही, हे चुकीचं आहे. पाच इंचाच्या वरती आपला तळहात किंवा अंगठा, अंगठा एवढी आणि तळहातापेक्षा मूर्ती, आता ही किती मूर्ती मोठी आहे मला सांगा तुम्ही. अशा मूर्ती फक्त मंदिरामध्ये असणं हे ठीक आहे आणि अगदी घरात इच्छाच असेल तर हॉलमध्ये. आता ही महा या महाराजांना माझ्याकडे यायचंच होतं म्हणून ते आले. खरं तर मला ही मूर्ती घ्यायची असं डोक्यातही नव्हतं, पण बरेच जण मला म्हणत म्हणत होते की वरदहस्त मूर्ती पाहिजे. आणि ही जी ओरिजिनल क्वालिटीची, यांचा जो खरा कलाकार आहे सोलापूरचा, त्यांची मूर्ती साडेनऊ नऊ हजाराच्या आतमध्ये मिळत नाही, कारण त्यांची ही स्वतःची कलाकारी आहे. यानंतर बाजारामध्ये ज्या आल्या त्या कॉपी पेस्ट आल्या आणि त्याची त्या मूर्ती बऱ्याचदा भंग पावतात. त्याचे आपल्याला म्हणजे माझ्या तर हृदयात धस्स होतं बघा, महाराजांची मूर्ती भंग पावली, पडली, तुटली, हात झिजले, हे ऐकूनच मला कसतरी होतं. किंवा अभिषेक घालून अत्तर लावून त्याच्यावर डाग पडले, त्याचा रंग गेला, नाही, असं करू नका. एवढीशी मूर्ती घ्या, एवढीशी, पण ती पितळेचीच घ्या, त्याच्यातच खरे देवत्व आहे आणि त्याच्यातच खऱ्या सात्विक लहरी आहेत. आता हातात मणी असलेली मूर्ती, हे पण मी तुम्हाला सांगते. महाराजांच्या हातात मणी का असायचा, तर त्यामध्ये ते अख्ख्या ब्रह्मांडाला बघायचे.
त्यामुळे आपल्याला अख्ख्या ब्रह्मांडाला बघायचंय का? ब्रह्मांडाचा अर्थ काय? सगळ्यांची सुख दुःख महाराज त्यामध्ये बघायचे. त्यामुळं तशी मूर्ती असेल हरकत नाही, पण ती देवघरात नको, कारण आपल्याला फक्त देवांना बघायचंय, ब्रह्मांडाला नाही. अशी मूर्ती तुम्ही हॉलमध्ये जागा करा, निश्चितच तुम्ही त्यामध्ये बसवू शकता. पण देवघरामध्ये एकही मूर्ती तुमच्या असेल तर ती आजच काढा आणि महाराजांची पितळी मूर्ती ऑर्डर करा. माझं काम आहे तुम्हाला सांगणे, जे मी करत असते. बाकी तुमची इच्छा की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कशी कशी पूजा करायची आहे, हे अगदी मलाही मान्य आहे की आपला भाव महत्वाचा असतो. मूर्ती नसेल तरी चालते, पण मनापासून सेवा करा. एवढासा फोटो ठेवा, पण मनापासून सेवा करा. पण एवढे मोठाले देव आपल्या देवघरात ठेवणे हे तुम्ही फक्त तुमची आई, आजी, आजोबा हे जर असतील ना तर त्यांना विचारा की खरंच ठेवाव्यात का, काय आहे ह्याच्या मागचं शास्त्र. हे तुम्हाला गुरुजी लोक कोणीही तुम्हाला सांगेल. माझं नसेल ना पटत तर तुम्ही बाकी कुणालाही विचारा की हे ठेवणं योग्य आहे की अयोग्य आहे. एकच उत्तर द्या की कुलदेवीची मूर्ती टाक हे चांदीमध्ये पितळेमध्ये असतात, बाळकृष्ण हा पितळेमध्ये असतो, गणपती बाप्पा पितळ चांदी, लक्ष्मी मूर्ती पितळ चांदी. मग महाराजांच्याच बाबतीत असं का करायचं? महाराज हे देखाव्याची गोष्ट आहे का? नाही, महाराज हे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत, त्यामध्ये देवत्व आहे. त्यांचा शो बनवू नका, त्यांचा देखावा बनवू नका, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. तुम्ही पूजा अर्चा करता सगळं ठीक आहे, पण देवघराचे काही नियम आहेत, ते पाळले गेलेच पाहिजेत. त्याच्यामुळे तुम्हाला आत्ता नाही पण भावी आयुष्यात काही ना काही त्रास होऊ शकतो, कारण देवत्व मूर्तीमध्ये आणणं ही खूप अवघड गोष्ट आहे. आता गणपतीच्या वगैरे मूर्ती मोठ्या का चालतात? कारण त्यामध्ये पहिल्या दिवशी आपण प्राणप्रतिष्ठा करतो, नंतर त्यामधली प्राणप्रतिष्ठा काढून घेतो आणि ती मूर्ती आपण विधिवत विसर्जन करतो. म्हणून गणपतीच्या कितीही मोठ्या मूर्ती आपण बसवू शकतो. ते सुद्धा आमच्याकडे नाही, आमच्याकडे एवढ्याच्या वर, म्हणजे आता मी तुम्हाला जी महाराजांची मूर्ती दाखवली तेवढ्याच्या वर आम्ही गणपतीची मूर्ती सुद्धा बसवत नाही, कारण आपल्याकडून त्याचं नाही झालं, उचलताना काही वेगळं घडलं तर याचे आपल्यावर दोष लागू होतात. म्हणून अशा गोष्टी करू नका. फोटो चालतो का? किती मूर्ती चालतात? एक फोटो एक मूर्ती चालते, दोन मूर्ती एक हॉलमध्ये, एक देवघरात आणि एक हॉलमध्ये फोटो चालतो, पण तीन मूर्ती चार मूर्ती करू नका. हा, आता अजून एक प्रश्न, साईबाबा, गजानन महाराज आणि स्वामी समर्थ एकत्र चालतात का? हो, ते सगळे देवी देवता आहेत, ते साक्षात स्वतः महाराज आहेत सगळे. त्यांच्या त्यांच्यात कोणतंही भांडण नव्हतं की आपण देवघरात ठेवू नये वगैरे असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही कितीही देवी देवतांची मूर्ती ठेवून, एकत्र तीन गुरु ठेवून, एकत्र चार गुरु ठेवून त्यांची पूजा करू शकता. कारण तुमच्या पतीला साईबाबांची आवड असू शकते, तुम्हाला महाराजांची आवड असू शकते, तुमच्या सासऱ्यांना गजानन महाराजांची आवड असू शकते, तर कुणाला शंकर महाराजांची आवड असू शकते. म्हणजे प्रत्येकाची श्रद्धेचा भाग आहे तो. त्यामुळे ज्याचं त्याला करू दे. आणि खरं सांगते, पुन्हा एकदा नम्र विनंती करते, प्लॅस्टिकच्या, ग्रेनाइटच्या, वॉशेबल अशा मूर्ती देवघरात ठेवू नका. त्यापासून आजच सावध राहा, कारण त्याचे मी तुम्हाला फायदे तोटे समजून सांगितलेले आहेत. शास्त्र काय सांगतं, अंगठा एवढी मूर्ती असावी, तळहाता एवढी मूर्ती असावी, त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती फक्त आणि फक्त ही मंदिरामध्ये असावी, आपल्याला धर्मामध्ये त्याला परवानगी नाही. जर तुम्हाला माझ्याकडून पंचधातूची म्हणजेच पितळेची, अर्थातच थोडं मिक्स अशी जर सुंदर अशी महाराजांची अगदी छोटी एवढी अशी एवढी अशी मूर्ती पाहिजे असेल, साधी सिंपल, त्याच्या हातात मणी वगैरे त्यांच्या काही नसावा, अशी मूर्ती हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधू शकता. त्याचप्रमाणे महाराजांसाठी खास हिना अत्तर, हिना स्प्रे, महाराजांची वस्त्र, अगरबत्ती, चंदन टिळा, कस्तुरी गंध हे सगळं काही आपल्याकडे उपलब्ध आहे. धूप, उदबत्त्या, जे काही तुम्हाला हवं, कोणत्याही देवी देवतांच्या मूर्ती मी फक्त पितळेच्याच देते, कारण रंगीबेरंगी मार्बल हे खरंच मान्यता नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा जीव तोडून सांगते की जे काही घ्याल ते पितळी घ्या, माझ्याकडूनच घ्या असा अट्टहास नाही. पण हल्ली मार्केटिंग एवढं वाढलंय की कसल्याही मूर्ती दाखवतात आणि सांगतात की ह्याच्यावर अभिषेक करा, ह्याच्यावर असं करा, पण नका करू, हे चुकीचं आहे. आणि जे चुकीचं आहे त्याला प्राधान्य देणाऱ्यातली मी नाही. माझा हा व्हिडिओ भले पाचशे जणांनी बघू दे, हजार जणांनी बघू दे, त्यातल्या दहा जणांनी माझं ऐकू दे, माझ्यासाठी बास आहे. कारण मार्केटिंगपेक्षा खरं काय खोटं काय हे सांगणं माझं जास्त तुम्हाला कर्तव्य वाटतं मला या गोष्टीचं, आणि ती माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भंग पावलेली, रंग गेलेली, अष्टगंधाचे चंदनाचे डाग पडलेली, अत्तराने किंवा खराब झालेल्या कुठल्याही प्रकारच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नका, त्याचे दोष तुम्हाला लागतात. मूर्ती अशी ठेवा ज्याची आपण रोज स्वच्छता, रोज त्याची काळजी घेऊ शकतो, जी आपण सहज उचलू शकतो, ज्याची आपण रोज पूजा करू शकतो, अशाच मूर्ती देवघरात ठेवा. बाकी तुम्हाला मला देवघराची मांडणीचा व्हिडिओ अगदी लवकर म्हणजे उद्याच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. सुनेत्राज लाईफस्टाईल हे आपलं चॅनेल आहे, त्याही चॅनेलला जरूर आणि जरूर भेट द्या. श्री स्वामी समर्थ.